केस केलं पाहिजे तर हा प्रश्न विचारला जातोय की श्राद्ध केलं पाहिजे का नाही बऱ्याच लोकांचं असं आहे की बाकी शतक आहे ट्वेंटी आहे आणि एवढं इंटरनेट सोशल मीडियामुळे आपण काही खूप काही डेव्हलप केलेलं आहे हे काही सगळं थोटाण लावलेले बाबा तुम्ही मला सांगा एकवीस शतक जरी राहिलं कोणाचा मृत्यू थांबलेला आहे का तुम्ही थांबू शकता का तुमची प्रगतीने जन्म मूर्ती जरा कंट्रोल आणलं का नाही आणलं उलट जेवढं डेव्हलपमेंट केलेली आहे तेवढं मूर्तीला कारणीभूत आहे म्हणून ते मूर्तीला कंट्रोल करू शकत नाही तर डेव्हलपमेंट जास्त हे मूर्तीला जवळ घेण्यासाठी कारणीभूत आहे प्रगती ही मनुष्याचे नॉलेज मध्ये भर पाडलेली आहे पण प्रकृतीच्या नियमाला किंवा जी सृष्टीची नियमावली तुम्ही त्याला ब्रेकअप नाही करू शकत किंवा त्याच्या कंट्रोल नाही करू शकत तर इथे सांगण्याचा मुद्दा असा आहे की याला विज्ञान आहे आपले ग्रंथ हे काही काल्पनिक किंवा मायथॉलॉजिक नाही तर याच्या मागचं तात्विक फिलॉसॉफी आहे आणि आजचे ते सायन्स आजच्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये म्हणून हे श्राद्ध करणं खूप महत्वाचं आहे तर त्यासाठी प्रश्न विचारला महाभारतामध्ये की यक्षण विचारले विचारलंय किम दुःखम मनुष्याच्या दुःखाचं कारण काय तर युधिष्ठिर महाराज म्हणतात दुःखाचं कारण ऋणम ऋणम म्हणजे काय ज्याच्यावर कर्ज असेल ते दुःखाचं कारण आहे म्हणून शास्त्र सांगत की तीन गोष्टी आहेत ना एक तर करूच नाही केल्या तर लगेच त्याच्या सॉल्व्ह करा एक म्हणजे आग्नी जर पेटवला असेल तुम्ही तो अग्नी जर कमी असेल त्याला इजून टाकायचा जर तो भडकला असेल तर जळून भस्म साथ करतो म्हणून आग्नी लगेच इजवायचा दुसरं सांगता शरीरामध्ये आजार निर्माण झालेला असेल थोडासा जरी त्याला जर दुर्लक्ष केलं तर तुम्हाला तर मूर्तीला कारण नाही होत लेटेस्ट उदाहरण आहे कोल्हापूरचे एक आमदार लेटस्ट काँग्रेसचे वारले ते इलेक्शन मध्ये एवढे धावपळ केले मला माहित नाही मी काल मला कोणतरी आर्टिकल पाठवलं तर त्याने दोन चार दिवस बॉडीला दुर्लक्ष केलं आणि हार्ट अटॅक येऊन ते वारले तर त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये आर्टिकल मध्ये आले की त्यांना आठ दिवसापासून परिवारातले मित्र सांगत होते तुम्ही रेस्ट करा डॉक्टर कडे जाऊन या तर त्याने काय केलं पोस्टपॉन केलेले म्हणून कधी बॉडीतले सिस्टम जसं आमच्या भक्त समाजामध्ये पण ते पोस्टपॉन्ड करत होते की त्यांना गोळ्या घ्या बीपी शुगरच्या नाही घेतल्या आणि त्याचा दुष्परिणाम काय झाला त्याने शरीर सोडावं लागलेलं म्हणजे शरीराला कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे तुम्हाला वाटत असेल मी सगळं जगा कंट्रोल करतो पण तुमच्या शरीरावर तुमचा कंट्रोल नाहीये जे आयुर्वेद दिलेलं आहे आपलं मेडिकल दिलं त्याला फॉलो वेगळा वेगळ्या सेमिनारी नंतर घेऊन कधीतरी म्हणून दुसरं कारण आज आजार तिसरं आहे ऋणम ऋण काढून नये काढलं तर लगेच फेडावा नाही तर अख्खं जीवन नाही का दुःख माहिती जाते म्हणून असे हे दुःखाचं कारण सांगतात मग त्याच्यामध्ये यक्षेने प्रश्न विचारलाय कोणतं दुःख ते कोणतं ऋण आहे तर तिथे युधिष्ठिर महाराज सांगतात पाच प्रकारचे ऋण आहेत मनुष्याने जिवंतपणे ते ऋण फेडले पाहिजे अन्यथा ते जर नाही फेडले तर मृत्यूच्या वेळेस नंतर दहावं तेरावं श्राद्ध केल्या जाते वर्ष श्राद्धाच्या दिवशी या ऋणातून मुक्ती केली पाहिजे ते ऋण नाही फेडलं त्याचे परिणाम नाही का त्याच्या पूर्वजांना आणि त्या आत्म्याला सुद्धा भोगावं लागते म्हणून जगामध्ये आपण कोणाचे दहा रुपये जरी घेतले तर दहा रुपयासाठी यव लागतंय तुम्हाला पैसा घ्यायला बरं वाटतंय उसने पासणे ते किंवा आपल्याला नाही का पैसा घेणं सोपं वाटतंय पण त्याबरोबर त्याचे रिएक्शन्स पण येतात म्हणून धर्मानुसार लक्ष्मीने थोडं कम खाव पण गम खाव कमी खाओ खा पण आनंदाने खा कोणाचे रिॲक्शन्स नसले पाहिजे बॉडीमध्ये मग महाभारतामध्ये पांडव सक्सेसफुली का झाले त्याचं कारण वेद सांगतात की त्याने जीवनभर लोकांच्या आशीर्वादाने ब्लेसिंग घेतली आणि पांडव फेलियर का झाले तर जीवनभर त्यांच्याकडे शक्ती खूप होतं सामर्थ्य होत आणि पांडवापेक्षा सैन्य पण जास्त होतं किती अकरा सैन्य होते अकरा अक्षय सैन्य होते आणि पांडवांचं किती होतं सात सैन्य तरी कौरव फेलियर झाले होते म्हणून सांगण्याचा मुद्दा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये घेतली पाहिजे ब्लेसिंग घेतल्या पाहिजे तेव्हा आपण सक्सेसफुली होतो तर इथे पाच प्रकार जी सांगले देवर्षी भूत हप्त नुरनाम पितृनाम तर हे पाच प्रकार सांगले पहिलं ऋण आहे की का देवतारुण देवतारुण म्हणजे काय की देवताने आपल्याला हवा पाणी प्रकाश हे सगळं काही गोष्टी दिलेल्या जन्म घेताना आपण काही सगळं घेऊन आलो नाहीत आईच्या गर्भातून एकदम नग्न अवस्थेत आलो ती बी बोंबलत आलो बोंबलं नाही तर डॉक्टर चिमटा घेतो बरोबर हा रड देतो मग आल्यानंतर हे सृष्टीतलं कोण देतं आपल्याला सगळे देवी देवता काय सांगलेले कि ते देवतांना आपल्याला नाही का जसं सूर्यदेव आपल्याला सूर्यप्रकाश देतो वायुदेव आपल्याला वायू देतो चंद्र भाजी देवता भाजीपाल्यामध्ये रस देतो त्याच्यानंतर अग्निदेवता काय करतो उष्णता प्रदान करतो त्याच्यानंतर इंद्र देवता वर्ष देतो असतो लक्ष्मी देवता काय करते लक्ष्मी तुम्हाला धन देते कुबेर काय करतं धनाचं साठा करते त्याच्यानंतर सरस्वती काय करते एज्युकेशन आणि ट्रेनिंग देते त्याच्यानंतर दुर्गा देवी काय करते तुम्हाला या जगातल्या काही जे असेल ते दिले जाते यमराज काय करतो शेवटी यमराजाच्या डिपार्टमेंट मध्ये यावं लागते आपल्याला बाकीचे देव जातात म्हणून वर्षभर किंवा जीवनभर आपल्याला वृत्त काही बोलले हे का सांगितलेलं आहे की ह्या देवताची ही उपासना करा वृत्त त्याचे कारण काय एक तर इंद्रिय निग्रह करा बघा आपलं अध्यात्म एवढं प्रॅक्टिकली आहे की तुम्ही निसतं आर्टिफिशियली केले तरी फायदा होतो बघा ज्याचे तोंड वाढतात ना पोट निसं आठवड्यातून एक उपवास धरा तरी त्याचं ते तुमचा बीपी शुगर म्हणून नोबल पारितोषिक मध्ये आताच कोणाला तरी भेटले पंधरा दिवसातून एकदा उपवास केला तर कॅन्सर होत नाही जसं तुमच्या कंपनीमध्ये तुम्ही जातात आठ दिवसातून एकदा सुट्टी असते ना का बरं त्या मशीन चांगल्या चालल्या पाहिजे तसं आठवड्यातून एक दिवस उपवास करणं म्हणजे काय की तुमच्या बॉडीला थोडं आराम द्या द्याय डस्टबिन भरत राहतात वडापाव खाय समोसा खाय कचोरी खाय खे जसं मी चाळीस गाऊन बसलो होतो नाशिक रोडला एक समोर मुसलमानाचा मुलगा बसला होता त्याने नाशिक पर्यंत येऊस तर साडे चारशे रुपयाचं चा खाल्लं होतं त्याच्या आईसोबत तीन अडीच पोळ्या खाल्ल्या होत्या माझ्या समोरच बोले मम्मी पेटीने असा होता त्याच्यानंतर ते त्याने तीन वडेपाव खाल्ले दोन समोसे खाल्ले एक फ्रुटीचं हे पेलं भाऊचं पोट नाही भरलं मध्ये आल्यानंतर त्याने भेळ खाल्ली म्हणलं याच पोळक पोळ पोड़। पोट गोळाव नाही आणि मला शॉक लागला अरे किती खातो आ म्हटलं मशीचं तोंड न्याचं तोंड सारखंच आहे बकरीचं म्हणजे मनुष्य किती भरत राहतो आपलं आपल्या रोगाचं कारणीभूत कोण आहे माहिती आहे का तुम्ही जेवढ्या जास्त भरतात ना विषय बदलत चाललाय त्या शरीराला नाही का कमी भरा म्हणून इथे उपासच काय सांगलेलं आहे की उपास करून काय होतं त्या देवताचे रूम कमी करणे आणि सेकंड तुमच्या बॉडीला पण त्याचा फायदा होतो याच्यावर डिटेल्स आहे मला वेळ नाही एवढा हो म्हणून देवतांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी ते केलं पाहिजे नाही केलं तर दहावं तेरा वर्ष शरद दिवशी देवतांना पूजा केल्या जाते आणि त्याच्यात कोणते मंत्र म्हटल्या जा जातात जसं मागच्या वेळेस मी डिटेल्स मध्ये घेतले आणि आज बी मी स्टडी करीत असताना त्याची नोट्स बनवत असताना काही मंत्र दिलेले आहेत अनादि निधनम देव शंख चक्र गदाधर अक्षय पुंडरिकाक्ष प्रेत प्रदो भवेत की हे देवता तुम्ही सगळं काही दिलं या सगळ्या देवीदंताचे स्वामी कोण आहेत अनादि निधनम देव शंख चक्र गदा पद्म तुम्ही सगळ्यांचे स्वामी कोण आहेत भगवान विष्णू है का अक्षय मुक्ति प्रदो भवेत आता तुम्ही या प्रेताला किंवा जो काही आत्मा आहे त्याला प्रदान करा आणि मग कोणतं त्याच्या मंत्राचं सांगितलंय तर त्याच्यामध्ये विष्णू ओम विष्णू आहे नमा मधुसूदन आहे नमा तिरविक्रम नमा वामन आहे असे भगवान विष्णूचे कमीत कमी, -कमी पंचवीस नावाचं जप सांगितलेलं आहे आणि मग ते मंत्र ब्राह्मण म्हणतो पण आता ब्राह्मण करताना त्याची पवित्रता पण खूप महत्वाची असते त्याची चेतना जर दक्षिणामध्ये अटकलेली असेल किंवा तो काहीतरी वेगळेच मंत्र म्हणत असेल त्याचा फलीभूत होत नाहीये आणि यजमानाचा मूळ कसा असला पाहिजे की त्याचे प्रेयर्स मूळ असले तर त्याचा फायदा होतो नाही ते यजमानाला वाटत ना कधी हा संपव मला नाही का भूक लागलेली आहे टक्कल केलेले आहे एक तर तर्पण करायचं नाही तर त्याचा मूड असला पाहिजे की प्रार्थनापूर्वक जे असलं पाहिजे की हे देवतांनो माझ्या पूर्वजांना आणि जे कोणी देह त्याग केले त्यांची मुक्ती प्रदान करा ही भावना असली पाहिजे आणि त्या भावनेमध्ये ते हे केलं पाहिजे सेकंड सांगितलेले देवताून नंतर ऋण ऋषी रुशी काय ऋषीने तुम्हाला संस्कार दिलेले आहेत संस्कृती दिलेली आहे ग्रंथ दिलेले जीवन जागण्याच्या विविध दिलेल्या आहेत जसं विवाह संस्कार किंवा स्वय संस्कार वर्णन दिलेलं त्या ऋषी ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याकडे ग्रंथ वाचले केलं पाहिजे पण भारतीय लोकांचं दुर्दैव असं आहे की गावचा कचरा वाचायला वेळ आहे पण ग्रंथ वाचायला कोणालाच वेळ नाही मध्ये सगळ्या गावचं इकडं तिकडं काय चाल कोण काय केलं काही सोबत येणार नाहीये आणि तुम्ही कोणाचं कोणाचं काही भलं करू शकत नाही तुम्ही स्वतःचं भलं केलं पाहिजे जे कार्य आहे ते केलं पाहिजे पण महत्वाचा अध्यात्म अवेअरनेस असलं पाहिजे की अरे मला मी नेहमी एक वाक्य सांगत असतो सा। माणसाचं वय वाढतं पण वैराग्य वाढत नाहीये काय माणसाच वय वाढतं वैराग्य वाढत नाही अहो पिपळाचं पान पिवळं झालं तर ते सुटत आहे आपण पिवळं झालं तरी आपले उडून चिटकून बसण्याची प्रयत्न असते म्हणून ऋषी का ऋण काय आहे की ग्रंथ दिलेले ते ग्रंथ वाचले पाहिजे त्या ऋषी ऋणातून मुक्त झालं पाहिजे नाही झालं तर त्या दिवशी काय करतात ऋषीना बोलवतात मग त्यांचे कीर्तन ठेवतात आता ऋषी कोण असले पाहिजे ज्यांच्या तपास्या झालेल्या आहेत भक्तीमध्ये अग्रेसर आहे आणि त्यांच्या साधना भक्तीमुळं त्यांच्या भक्तीमुळं माझ्या पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होऊन त्याला चांगली सद्गती भेटावे असं कोणा बाबाला धरून त्याच्या दाव्या त्या रे प्रवचन करून तो तंबाखू मोळतो आणि खातो जप तप करत नाही त्याचा फायदा होत नाहीये तर ऋषी ऋणासाठी सांगितले विशेष करून की ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे नाहीतर बाबा लोकांचे प्रवचन ठेवले पाहिजे आणि मग त्यांना दान दक्षिणा वस्त्र देऊन त्यांना त्या ऋणातून मुक्त झाले पाहिजे मग यासाठी काय दिलेले आपल्या ग्रंथांमध्ये जसं गोकर्णाच्या प्रसंगातून त्यांनी भागवत वाचलेले तर त्यासाठी दहाव्यासाठी वर्ष श्राद्धासाठी किंवा तेरा साठी श्रीमद भागवताची कथा कोणी लावतं नाही लावलं तर ऍटलिस्ट घरातल्या लोकांनी ते वाचलं पाहिजे जे ब्लड रिलेशन आहे बहीण भावंड मुलं बाळ सगळ्या प्रॉपर्टीला तुटून पडतात ना अरे तेवढं पळण्यापेक्षा त्याच्याकडून तर घेतलंय पण जाताना त्यासाठी ग्रंथ तर वाचा तर निस्त फुकट पुळ का हा तुम्ही टेन्शन घेऊ नका मी युट्यूबला टाकणार आहे ना हा तुम्हाला प्रभूजी आम्हाला होतात तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपण प्रत्येकाने ग्रंथ वाचले पाहिजे श्रीमद भागवत आणि म्हणून त्या दिवशी लोक भगवदीता दान करतात वेगवेगळे ग्रंथ दान करतात आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा दुसरा दिलेला आहे तिसरा आहे भूत ऋण भूत ऋण म्हणजे काय भूत म्हणजे ते भूत नव्हे सजीव सृष्टी आहे त्याच्यामध्ये पशु पक्षी प्राणी किंवा वृक्ष लता जे काही जसं वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन भेटतो गाईपासून दूध भेटत पशु पक्ष्यापासून ध्वनी भेटतो कुत्र्यापासून संरक्षण भेटतंय म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे एक गाईला नाही का चारा दिला पाहिजे कुत्र्याला भाकर दिले पाहिजे पशु दाना दिला पाहिजे उन्हाळ्याच्या दिवसात पाणी ठेवलं पाहिजे पण काही असे विघ्न संतोषी असतात की ते आलेल्या लोकांना पशु पक्षांना मारायचे नाही का त्यांना घाण चवते जसं कुत्र्याला ला, लात मारल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही आमच्या गावात मी पाहिलं जसं डुक्कर दिसलं की त्यांना काय दगड घेऊन त्याच्या मागे लागतात अरे ते त्याच्या बिचार चरतून तुला काय त्रास होतोय आणि म्हणून त्या रु आपल्याला गायीचे बैल पोळ असतो तर बैलाची पूजा का त्यावं भूतांच्या प्रति गायी बैलांची पूजा नागाची पुण्य पूजा किंवा दत्ता जयंतीला कुत्र्याची पूजा आपल्याकडे काल्पनिक नाही त्याच्या मागचं सायन्स आहे जसं वड पौर्णिमा आला आता त्याच्या ऑक्सिजन देतो त्याच्या प्रति ऋणातून तो मुक्त होण्यासाठी ते नाही केलं जीवनभर तर ऍटलीस्ट ह्या दिवशी काय करतात कावळ्याला दाना देतात आपलं कावळ्याला पिंड देतात आणि गाईला काय देतात चारा दिला जातो आप तुरुन, आप तुरुन थी। थी तर त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी भूत ऋणातून हे दिलेले आहे त्याच्यानंतर आप्त ऋण आपतून म्हणजे नातेवाईक नातेवाईक मध्ये भाऊ बनकी मित्र परिवार आतिथी आतिथी आल्यानंतर भले दुश्मन जरी असेल त्याला गोड स्माइलिंग केली पाहिजे नाही केलं तर श्रीमद भागवतामध्ये गरुड पुरावं सांगितले की जसं तुम्ही तोंड वाकडे करतात ना तर गोदडी शिवले जातात तसं तुमचे तोंड शिवले जातात तिकडे मी घेणार आहे ते नारकाचं वर्णन काळजी करू नका म्हणून कोणी कसं नाही त्याला प्लास्टिक स्माइल तुमच्याकडे जर शत्रू तुन् आला तुमची स्माइलिंग पण तो शत्रुता विसरला पाहिजे आणि त्याचं स्वागत सत्कार म्हणून आपल्याकडे सांगलेलं आहे अतिथी देव भव तो अतिथी म्हणजे न सांगून आजकाल माझा फोन करून या अतिथी म्हणजे ज्याची तिथी न ठरलेला असा अतिथी आपल्याला आलं की पहिले टेन्शन येते याला तीन टाईम जीव घाला लागेल माझ्या नवऱ्याच होत नाही आधी याला खाऊ खव्यायचं हा किंवा घरच्याला वाटत आता याला याच्यामुळे मला सुट्टी मारू नाही तर आपल्या मना तुम्ही बाहेरून बाहेरून करीत पण आंतरिक परमात्मा तुमचं सगळं रेकॉर्ड करतो म्हणून हे वर्ष जीवनभर नाही केलं तर दाव्या त्या दिवशी त्याला बोलवता भाऊ ये आणि लोक गेल्यानंतर येतात बरं ते जे ऍटलीस्ट येतात का बरं येतात त्याचे दोन कारण सांगतात आचार्य एक तर तो आत्म बघतो की चल बाबा सगळेजण आलेले आहेत आनंदाने येतात एकत्र प्रसाद घातात आणि दुसरी गोष्ट काय की त्यांना अन्नदान करून त्यांच्या ऋणातून त्यांना वस्त्रदान करून किंवा काहीतरी त्यांच्याकडून टाळी टोपी घेऊन त्या ऋणातून मुक्त होण्याचं कारण दिलेलं आहे तर हे दिलेले आपत ऋण याचे पण खूप डिटेल्स आहे त्याच्यानंतर नूरनम नुर्नम म्हणजे राजा राजा काय करतो राज्य चालवतो सिस्टम चालवतो जसं सरकार चालवतो तर त्याला टॅक्स केलं पाहिजे टॅक्स स्वारला नाही पाहिजे हे शास्त्रामध्ये दिलेले जिवंतपणे ज्यांचे ज्यांचे रोम राहिलेले आहेत मारण्याच्या पहिले सगळ्या जे सोडले पाहिजे एकाचा एक रुपये सुद्धा ठेवलं पाहिजे नाही म्हणून राजाचं नुर्ण म्हणजे राजा किंवा जे चालवतात तर त्यांच्या प्रति आपलं काही ना काही देणं आहे जिवंत म्हणजे बघा मनुष्य जर सोडला तर जगातल्या सगळ्या सृष्टीचं नाही का रिसायकल होतय वस्तूच चांबडं कामाला येते एखादा लाकूड असेल त्याचं साल कामाला ते लाकूड काम आलं मनुष्य मेल्यानंतर काहीच कामाला येत नाही त्याला पहिले मत उचला त्याचं चांबडं काम आलं नाही हा जिवंत पण असलं थोडं चांगले आजकाल पाठ येतात कामाला पण ते बी काही कामाचे नाहीत नंतर म्हणून ह्या ऋणातून आणि शेवटी आहे पितृऋण तर पितृ म्हणजे काय की पित्र जे काही असते त्या पुत्रांना आपण काय केलं पाहिजे पिंडदान केलं पाहिजे आता पित्र कोणते तर तीन प्रकार जसं ते तीन गोळे करतात ब्राह्मण हरे कृष्णा हरे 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 राम राम हरे कृष्णा हरे तर याचा पित्र पित्र म्हणजे काय तीन पिंड एकत्र केले जातात आणि केल्यानंतर तो ब्राह्मण ताराना त्याला तीन भागामध्ये डिव्हाइड करतो का करतो तर त्याच कारण सांगतात की एक वडलाचं पिंड आणि आजोबाचा पिंड एकत्र केला जातो आजोबाचा आणि पंजोबाचा पिंड एकत्र करून त्यांना एक तिघांना जोडला जातो का जात आहे की तुम्ही जे काही पित्र घालणार आहोत दान करणार आहोत तर तीन पिढ्यांपर्यंतच भेटणार आहे म्हणजे जर तुम्ही आता वडील वारले असेल पिंड ते वडलाला आजोबाला आणि पंजोबाला जाते आणि मग तो तो ते यवनीमध्ये जिद्द जिद्दा असेल त्याला त्या त्या यवनीमध्ये त्या त्या याच्यामध्ये भेटत राहते आता मला एकाने प्रश्न विचारला खाओ महाराज मी खालन तुमचं पोट कस काय भरतो आता इथं तुम्ही दिलं त्याला कसं काय भेटत म्हणलं बघ माग पण उदाहरण दिलं आता पण देतोय तुम्ही एक तुमच्या अकाउंटमधून कोणाचे पैसे ट्रान्सफर करायचे असेल एक क्रिया केली तर त्याच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होतात किंवा त्याचे पैसे आपल्याला भेटतात बरोबर आता तुम्ही कोकणातला आंबा कोणी तोडला कोणी लावला काही माहित आहे का कोणी आणलं का माहित नाही पण बरोबर तुमच्या घरी तुमच्या घरात तुम्हाला खायला भेटला का नाही लावलं कोण तोडलं कोण खत पाणी घातलं कोण आणलं कोण कोणाची ताळ मिळणार नाही पण तुम्हाला बसल्या बसल्या कोकणातला आंबा किंवा गुजरातचा आंबा कुठला आंबा खायला भेटला का नाही एक छोटीशी क्रिया तुम्हाला तुमच्यापर्यंत पड तसंच एस एम एस असो ईमेल असो किंवा भौतिक जगातली एक छोटीशी ह्या जगातलं सृष्टीत मानवनिर्मित सिस्टम एवढं चांगलं आहे की त्याला भेटतंय तर देवताने जे सिस्टम निर्माण केलेले त्या त्या योनीमध्ये त्याला त्याला ते, ते घास पुरतो पिंडाला पुरतो आणि जर आई वारली असेल तर आईची आई कोण आईची आई सासूबाई सासूबाई आणि मग सासूबाईची आज सासू या तिघांना एकत्र करून भेटत आणि मग एक जनरेशन वाढतं आणि एक जनरेशन कमी होत म्हणजे आता वडील वारले आणि उद्या मुलगा वारला तर पंजोबा कट होतात आजोबा वडील आणि मुलगा या ना मग नातू त्याला पिंडदान करत असो तर एक पिढी एक जनरेशन वाढत आहे आणि एक जनरेशन कमी होत आहे म्हणून वर्षभरात अं यांना हे केलं पाहिजे काय केलं पाहिजे के पिंडदान केलं पाहिजे आणि पिंड का केली काय के वर्षातून दोन वेळा करायला सांगितलं एक भाद्रपद महिन्यामध्ये जे तिथीला तारेक नव्हे तिथीमध्ये काढून त्या दिवशी ते केलं पाहिजे ते नाही केलं तर सर्व पित्री आमुष्याला ते वेटिंग मध्ये राहतात की माझ्या घरातले लोक मला काहीतरी अर्पण करतात रोज येऊन बघता मग ते कावळ्याच्या रूपामध्ये आपल्याकडे प्रथा आहे एक तर तुम्ही जे घर असतं घराच्या वरती ठेवलं पाहिजे कावळ्यात नाही तर तुम्ही आर्गे पेटवतात ना आर्गी त्याच्यामध्ये धुराच्या माग बघा गुरुत्वाकर्ष होण्याचा नेम कसा आहे की जे गोष्ट वरती पेकली ती खाली येते का नाही पण एक गोष्ट अशी आहे की ती खालून वरती जाते ते म्हणजे धूर नियम काय आहे गुरुत्वाकर्षणाचा जे काही गोष्ट वरती फेकली ती खाली येते मग अशी कोणती वरती जाते दूर जात। बाकी जात जातो बाकी कोणती जात नाही म्हणून त्या त्याच्यामध्ये तुम्ही घास टाकला जातो घास कोणी टाकाव की जो पुत्र आहे ज्यांना आपल्या पूर्वजांच्या प्रति ऋण आहे त्यानं ते घास दिला पाहिजे आणि मग त्या धुराच्या माध्यतून त्याला त्याला भेटते त्याचं मागचं कारण काय कृतज्ञता व्यक्त करणे आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी ती केलं पाहिजे आणि असं केल्यानंतर हळूहळू त्याला त्याची त्या गतीमध्ये त्याला भेटतंय आणि भेटलं दादा तोंड म्हटलं मी पिंडदानच नाही केलं तर काय होईल मग त्यासाठी पितृदोष पितृपक्षामध्ये किंवा पिंडदान नाही केलं तर वर्षातून अक्षयतुर्थीला घातलं पाहिजे आणि भाद्रपद महिन्यामध्ये या ता तात ता ता आणि वर्षातून जेव्हा हे वर्ष श्राद्ध चालतंय त्यावेळेस पण घातलं पाहिजे गलित आता मला एकदा असं बरेच जण भेटतात या कार्यक्रमामध्ये का आता मी बंद केलं दावे यारावाच्या प्रवचन नाहीतर आमचं नाव टाकलं होतं मंदिरामध्ये दावत याराव याला पाठवा मी काही त्याच नाही भाऊ नाही तर तुम्ही लगेच म्हणा उद्या प्रभूजी अरे बात नाही हे तुम्हाला कोणाला काय वाटलं ते घ्या आता याच्या पुढे प्युअर कृष्ण कथा असणार आहे ना हे ज्याला ज्याचं तिथं जीवनभर पाप करायचे नंतर आम्ही फेडायचे का हा आपण ठेका नाही घेतलं आताच कर्म आपले काय भोगायला कमीत दुसऱ्याच्या आणखीन पुढे वाढवायचे तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की या पितृपक्षामध्ये अं आपल्या घरातल्या लोकांनी विशेष करून विष्णुप्रसाद अंड अर्पण केलं पाहिजे त्या पिंडाला भागवत वाचलं पाहिजे हरिनामाचा जप केला पाहिजे वैष्णवांची सेवा केली पाहिजे त्या वैष्णवला अन्नदान केलं पाहिजे दान धर्म वस्त्रदान केलं पाहिजे त्याच्या सुकृतीमुळे त्याचा उद्धार झाला पाहिजे जे ब्राह्मण वर्ग त्यांना ते दिलं पाहिजे आणि असं केल्यानंतर आता मला एकदा असंच म्हटलं की भले त्या व्यक्तीशी तुमचं जमलं नश हरकत नाही नेकी कर दर्या डाल। तो चुकीचा आणि तुम्ही काय फरक राहिलाय जसं मी माग नेहमी प्रवचन सांग एक सोनबाई मला भेटले म्हणजे महाराज माझ्या सासून लय त्रास दिलाय आता ते तिला जीव घालणारच नाही म्हणलं जाऊ दे ती मेली गेली ना कशाला धरून बसलीस नाही केलं तर पितृदोष दोष लागतो बाई सिरियसली घे आणि नाही केलं तर याचे चार परिणाम होतात सात परिणाम होतात शास्त्र सांगते की पितृदोष लागतो पितृदोषामध्ये पहिली गोष्ट होते शारीरिक व्याधी लागते डॉक्टरकडे किती चेक करा काही करा तुमच्या शरीरातून नाही का शारीरिक काही ना काही लोकांचं हॉस्पिटल नेहमी नेहमी जाणं याचं कारण काय पितृ नाही का तुम्हाला शिवाय देतात आणि त्याला शारीरिक व्याधी घरातले कोण न कोणी आजारी पडत राहतात मग आपण तिकडे तिकडे जाऊन ब्राह्मणाला सांगतो ब्राह्मण म्हणतो की पितृदोष लागलाय तर त्याचं पहिलं लक्षण आहे पितृ शारीरिक दुसरं मानसिक मानसिक म्हणजे त्याचं मन कधी स्थिर नसते नेहमी चंचल अवस्थेमध्ये चिडचिड करत राहतो राग कुरदिस्त त्याचं कल करण भांडण करणं आणि घरामध्ये अशांतता नेहमी ठेवणं याच कारण मध्ये काही जण घरामध्ये विघ्न संतुष असतात जोपर्यंत त्यांना भांडण केल्याशी पचतच नाही त्यांचं बोलणं वागणं म्हणजे चार लोकांना धरायशीच करत अरे आता मूर्खाला कळत नाही की मनुष्य जीवन आहे किती दिवसाचं आणि त्याच्यामध्ये तो नेहमी भांडण भांडणत आपल्या मध्ये चालत असेल त्याचे रिॲक्शन भोगवं लागतात म्हणून हे दुसरं कारण सांगतात तिसरी गोष्ट सांगता आर्थिक त्याचा अर्थ येत आहे तेवढ्या स्पीड मध्ये आणि तेवढ्या स्पीड मध्ये तो अर्थ बाहेर जात आहे म्हणून लोक म्हणतात अहो आमच्या घरात पैसाच टिकत नाही कारण तुम्ही पित्रांना त्या दोष पितृ दोष लागलेला आहे आणि चौथी गोष्ट सांगतात की जे विवाहिक जीवन आहे ना त्यांच्यामध्ये पती पत्नीमध्ये एकतर लग्न जमत नाही जमलं तर कल मध्ये नवर कुठे अजिबात जमत नाही मारून मुटकून सोबत राहतात ते किंवा त्यांच्यामध्ये कटकटी डाऊट मेंटॅलिटी असा कल करत असताना शेवटी त्याच्यामध्ये घटस्फोट होण्याची शक्यता असते किंवा त्यांचं जीवन दुःखमय जगत राहत आहे हे आणखीन काही त्याचे लक्षण सांगितलेले आहेत भरपूर काही त्याचं डिटेल दिलेले तर जेव्हा कधी आपल्याला पितृदोष वाटला तर त्यासाठी पितृदोषाच सुटण्यासाठी पाच कारण सांगितलेले एक म्हणजे गाईच म्हणजे झाडं झुडप तोडलेले आहेत किंवा पूर्वजांना तुम्ही शिव्या दिलेल्या आहेत किंवा जिवंतपणे त्यांना उपाशी मारलेला आहे किंवा मा आई वडिलांना किंवा जे घरातले लोक आहेत तर त्यांना जिवंतपणे नाही केलं तर मृत्यूनंतर ते दोष देण्याचं काम करतात हे दोषाचे भरपूर कारण आहे मग यातून मुक्त होण्यासाठी काय उपाय आहे तर याच्यासाठी मुक्त असं आहे की कावळ्याला काय केलं पाहिजे पिंडदान केलं पाहिजे गाईला चारा दिला पाहिजे गुळ आणि हरभऱ्याची डाळ किंवा गवताची पेंडी दिली पाहिजे कुत्र्याला भाकर दिली पाहिजे पशु मुंग्यांना दाणे किंवा साखर दिली पाहिजे किंवा जो गरगरीब आहे त्यांना आपले यथाशक्ती काहीतरी दान धर्म केलं पाहिजे असं त्या पितृतून मुक्त होण्यासाठी विशेष करून जे आपले पूर्वज आहेत त्यांना तुम्ही ते पिंडदान केलं पाहिजे आणि पिंडदान करताना गंगेवर जाऊन तर्पण वतलं पाहिजे तर्पण पण कोण्या दिवशी जाऊन तुम्ही करू शकतात आणि अशा वेळेस सगळ्यात त्रास होत असेल तर वैष्णवाला घरी बलवा सगळ्या किंवा जिथं ब्राह्मण आहे त्यांना भोजन अर्पण करा त्यांच्या नावानं किंवा गायीची सेवा करा त्याच्यातून कारण गायीची सेवा का करायची तर पित्रा सगळे देव देवता त्याच्यामध्ये निवास करतात आणि जे तुम्ही काही देता त्याला तिथं संतुष्टी भेटते म्हणून गायीची सेवा आणि ब्राह्मणांची सेवा हे सांगितलेली आणि असं केल्यानंतर आणि विशेष करून याच्यामध्ये पितृदोषाचं आणखीन कारण पुत्रप्राप्ती होत नाही झाली तरी ती टिकत नाही आणि जरी झाली तर ती नेहमी त्रासदायक ठरणारी असते याचं कारण काय की त्या वंशावळीमध्ये तो दोष घेऊन नाही का सोबत येतो तो, तो दुःखी राहतो सगळ्या जगाला त्या परिवाराला दुःखी करीत राहतो याचं मुख्य कारण असं आहे की पितृदोषाचं लक्षण झालेलं म्हणून आपण येणे का नाही प्रकारे पितृ दोषातून मुक्त होण्यासाठी आपण नाही का पिंडदान केलं पाहिजे पितृपक्षामध्ये जेवण घातलं पाहिजे जेवण घालताना कोणाला घातलं पाहिजे जो धार्मिक वृत्तीचा व्यक्ती आहे जो पुण्यशील आहे सुकृत आहे अशाच लोकांना धर्म गा, जेवण घातलं पाहिजे धर्म जर एखाद्याला कोणाला असं धरून बसवलं तर नाही ती, ती स्त्री पुरुष असो तर ते पुण्यवान होते माळकरी असेल वारकरी असेल जो धार्मिक क्रिया कारण त्याच्या सुकृतीमुळे त्याला फायदा होतो हे केलं पाहिजे आणि शेवटचा प्रश्न आहे श्राद्ध कधी करू नये तर श्रीमद भागवत सातवा स्कंद अध्याय चौदा श्लोक नंबर तेवीसच्या तात्पऱ्यामध्ये बर्मणवत पुराणामध्ये एक म्हटलेले ये कुर्वंती मही पाला श्रद्धा एकादशी दिने त्रायते नरकद यांती दाता भोक्ताचे प्रेरेक या श्लोकामध्ये असं म्हटलेला आहे की ये कुर्वंती मही पाळ श्रद्धा एकादशी दिने जो एकादशी दिनी श्राद्ध घालतो तो यजमान पुरोहित आणि पितर ती गहे नरकात जातात म्हणून जर पिंडदान पित्र घालायचे असेल श्राद्ध करायचं असेल एकतर दशमीला घालायचं किंवा द्वादशीला घालायचं एकादशीच्या दिवशी गती घालू नये बऱ्याच कर्मकांडामध्ये स्मार्क जे फॉलो करणार आहे ते म्हणतात काय नाही एकादशी मध्ये घाला चालतंय पण भागवत श्रीमद भागवत जे वैष्णव तत्वाला मानणार आहे गरुड पुराणाला मानणार म्हणून प्रवचना स्वरांचे सांगितलं की हे प्रवचन मी अंधाधुंदी करत नाही तर हे श्रीमद भागवताचा श्लोक आहे पुन्हा एकदा सांगतो रेफरन्स साठी श्रीमद भागवतम सातवा स्कंद श्लोक नंबर तेवीस मध्ये या श्लोकामध्ये आणि रेफरन्स बाय ब्रह्मबोयपुरा पुराण याच्यामध्ये सांगितलं की श्राद्ध एकादशीच्या दिवशी घालू नये घातलं तर तिघही नारकात जातात कोण यजमान पुरोहित आणि जो पितृ आहे तिघही नारकात जातो म्हणून यासाठी आपण ह्या दिवशी घालू नये असं मत दिलेले आणि येणेपणे करकरे म्हणून शास्त्रांत दोन लोकांनी नेहमी खुश ठेवा एक म्हणजे तुमचे देवता घरातले आणि दुसरं म्हणजे पित्र यांची सेवा केली तर तुमचं जीवन आनंदी सुखमय होते आणि याला सुखी ठेवण्याचा था, एक चांगला मार्ग उपाय म्हणजे कलियुगामध्ये भगवंताच्या नावाचा जप हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे राम राम राम, राम हरे हरे